ग्रामविकास व पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, आमचे नेते, यांच्या खास प्रयत्नांनी आणि तालुक्याच्या आमदार यांच्या सहकार्याने, प्रयत्नाने आज हा ब्याऐंशी कोटी रुपयाचा प्रकल्प हा मंजूर झाला आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला इथे फळ आलं, निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मेहनतीला फळ आलं. याच्यासारखा दुसरा आनंद आज कोणताच नाहीये. वरणगावकरांसाठी एक चांगल्या प्रकारची पर्वणी आजच्या दिवशी आम्हाला इथे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या खास विशेष प्रयत्नांनी, आमदार संजय सावकारे यांच्या प्रयत्नांनी इथे आम्हाला मिळालेली आहे. एक वरणगाव शहरासाठी नगरोत्थान महा महाअभियान अंतर्गत वरणगाव शहरासाठी भुयारी गटार योजनेचा जो प्रस्ताव होता तो प्रस्ताव आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून मुख्य मुख्य अभियंता यांना इथे पाठवला होता, आर आर पोला पोलाड साहेब यांना. आणि आज त्या प्रस्तावाला तांत्रिक मान्यता आज इथे आम्हाला इथे मिळालेली आहे. त्याकरता वरणगावकरांसाठी एक चांगल्या प्रकारचं एक निर्णय आणि चांगल्या प्रकारचा प्रकल्प हा इथे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं इथे ब्याऐंशी कोटी सत्तावन्न लाख नव्याण्णव हजार पाचशे साठ कोटी रुपयाच्या या प्रकल्पाला इथे तांत्रिक मान्यता इथे मुख्य अभियंता जे आपले पोलाड साहेब जे आहे, आर एस लोलपॉड यांनी इथे आज या आठ तारखेला इथे आता इथे मान्यता दिलेली आहे. अशा प्रकारचा हा जी आर राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांनी मला इथे फोन करून इथे व्हॉट्सअपवर त्या माध्यमातून मेलवर माझ्या कार्यालयाच्या इथे पाठवला आणि तिथे त्यांनी सांगितलं की आज या तुमच्या प्रकल्पाला हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. आज वरणगाव शहर हे डासमुक्त वरणगाव शहर होणार आहे. वरणगावमध्ये कोणत्याही प्रकारची गटारीची दुर्गंधी येणार नाही. अशा प्रकारचा एक चांगल्या प्रकारचा आदर्श प्रकल्प या वरणगाव शहरासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आदरणीय आमदार गिरीश भाऊ महाजन, आमदार संजय भाऊ सावकारे आणि आमच्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेले आंदोलन आणि हा पाठपुरावा जो होता, माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे अनेक प्रकारच्या बैठका झाल्या, अनेक प्रकारचे आंदोलन नगरपालिकेत झाले, मुख्य अधिकाऱ्यांकडे आम्ही अनेक प्रकारच्या तक्रारी केल्या की तुम्ही वरणगावची पाणी पुरवठा योजना आम्ही मंजूर करून आली आहे, त्याच्याबरोबर हा प्रकल्प होणे महत्वाचा आहे. त्याकरता तुम्ही त्या माध्यमातून एम जी ज्याला ते एजन्सी दिली होती, त्या पीएमसी ज्याला दिली होती त्याच्या मागे लागून तो पीएमसी परिपूर्ण करा आणि तातडीने प्रस्ताव त्या माध्यमातून करा, दाखल करा. दाखल करण्यासाठी आम्ही विविध प्रकारचे आंदोलन आम्हाला करावे लागले, केले आणि आज अखेर त्या आंदोलनाला, त्या पाठपुराव्याला यश त्या माध्यमातून हिच्यामध्ये आलं. याच्यासारखा दुसरा आनंद कोणताच नाही. ज्यावेळेस पंचवीस कोटी रुपयाची योजना मंजूर झाली होती तो एक प्रकारचा आनंद वरणगावकरांसाठी एक होता. आणि आज हा दुसरा आनंद जो आहे की आज भूमिगत गटर जी आहे, शासनाची प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर भूमिगत गटर जी आहे या वरणगाव शहरामध्ये होईल. सत्य आज म्हणजे आपण बघतोय की एवढा मोठा हा जो प्रकल्प जो आहे हा प्रकल्प साधा गोष्ट नाहीये.
हा प्रकल्प या वरणगाव शहरासाठी मंजूर होणार. अनेक जिल्ह्यामध्ये गाव आहे बघा तुम्ही, अजून सुद्धा ही योजना त्या माध्यमातून मंजूर नाही आहे पाण्याच्या, परंतु आपल्या गावासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. त्या योजनेत अडथळे आले, परंतु अडथळे पार करत करत कार्यकर्त्यांच्या या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आज या वरणगाव शहरामध्ये पाणी पुरवठा योजनेचं काम सुद्धा मोठ्या पद्धतीत सुरू आहे. आणि त्याचबरोबर आज ह्या ह्या प्रकल्पाला म्हणजे ब्याऐंशी कोटी सत्तावन्न लाख नव्याण्णव नव्याण्णव हजार नऊशे सात रुपये या कोटी या प्रकल्पाला इथे तांत्रिक मान्यता इथे त्या माध्यमातून मिळाल्याने आज वरणगावकरांना खरंच मनापासून इथे शुभेच्छा देतो की आपलं वरणगाव जे आमच्या स्वप्नातलं वरणगाव आहे की आमचं वरणगाव शहर हे महाराष्ट्रात क्रमांक एकचं शहर झालं पाहिजे विविध विकास कामाच्या माध्यमातून. आज हे महत्वाचं पाऊल आज शासनाच्या वतीने इथे त्या माध्यमातून हिच्या आम्हाला इथे एक भेट, हरियाणाच्या एक विजयाची भेट आणि या वरणगाव शहराला इथे त्या माध्यमातून मिळाली आहे. याच्यासारखा आनंदाचा प्रसंग दुसरा कोणता त्या माध्यमातून असणार नाही. त्याकरता मी या प्रकल्पासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, सर्वप्रथम माझ्या सोबत असणारे माझे पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते यांनी वेळोवेळी आंदोलनामध्ये आले, त्यांनी त्या माध्यमातून सहकार्य केले, त्या माध्यमातून केलं. या साऱ्यांच्या प्रयत्नाला यांना पाठपुरावा केला आणि या आमच्या मागणीची दखल माननीय ग्रामविकास मंत्री, राज्याचे ग्रामविकास मंत्री यांनी त्या माध्यमातून घेतली. आम्ही एक चार दिवसापहिले गिरीश भाऊंना तिथे भेटले जळगावला की भाऊ हा प्रस्ताव जो आहे तो मुख्य अभियंता आर एस पोलाड आर एस लोलपोड साहेब यांच्याकडे सादर केला आहे. त्यांनी माननीय आर एस लोलपोड साहेबांना इथे फोन केला माननीय गिरीश भाऊंनी चार दिवसापूर्वी आणि या प्रकल्पाला मान्यता द्या अशा प्रकारच्या सूचना राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊंनी त्या माध्यमातून त्यांना तिथे दिले. त्यांचंही मी गिरीश भाऊंचा मनापासून प्रयत्न करतो. तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब यांनी या प्रकल्पासाठी प्रयत्न केले, त्यांचे मी मनापासून आभार इथे व्यक्त करतो. या तांत्रिक मान्यतेच्या माध्यमातून याच्यामध्ये होतोय, त्याकरता या साऱ्यांचे मनापासून मी आभार मानावे तेवढे कमी आहे. आणि सर्वात महत्वाचे आभार वरणगावच्या साठ हजार जनतेच्या त्या माध्यमातून मान इथे मानतो की त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीत सहकार्य केलं आणि करताय. काही का असो ना, काम करण्याची धमक जर कधी असेल तर ते काम कोणत्याही माध्यमातून होते, मग ते पाठपुरावा असेल किंवा वेळ प्रसंगी अधिकाऱ्यांच्या विरोधातलं आंदोलन असेल, या हिच्यामध्ये फक्त काम करण्याची नियत आपल्यामध्ये असली तर ते आंदोलन असो किंवा पाठपुरावा असो त्या माध्यमातून काम झाल्याशिवाय त्या माध्यमातून राहत नाही. आज आम्हाला आनंद इथं होतोय की आज वरणगाव शहरात डास हे प्रकल्प झाल्यानंतर डास फिरणार नाहीये, डास सर्व मरून जातील, जे जे डास त्या माध्यमातून राहतात ते डास सर्व मरून जातील. त्यानंतर वरणगाव शहरात दुर्गंधी येणार नाहीये. आज वरणगाव शहरामध्ये जे गटा जे सांडपाणी जे आहे ते भोगावती नदी या अशा पवित्र नदीमध्ये त्या माध्यमातून जाते आहे, ते पाणी बंद होईल. एक एस टी पी प्लॅन पर्यंत ते पाणी त्या माध्यमातून सातमोऱ्याचा एस टी पी प्लॅन बनणार आहे, तिथे ते पाणी जाईल आणि पाणी शुद्ध झाल्यानंतर ते भोगावती नदीच्या माध्यमातून हे पाणी वरणगाव शहराला त्या माध्यमातून मिळणार आहे. आमचा त्या पाण्यावरचा एक आमचा पुढचा प्रयत्न आहे की ते पाणी नदीमध्ये शुद्ध झालेलं पाणी नदीमध्ये अडवायचं आणि तिथे एक प्रकारचा पर्यटन स्थळ ज्या माध्यमात आहे, भोगावती नदीचं पर्यटन स्थळ, त्या पाण्यामध्ये बोटिंग चालवणे आणि शहराला एक चांगल्या प्रकारचं सौंदर्य त्या पाण्याच्या माध्यमातून येईल असं मला त्या माध्यमातून वाटते. हा प्रकल्प पूर्ण पूर्ण झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. याला प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी आजच माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांना मी एक पत्र त्यांनी त्या माध्यमातून पुढे फॉरवर्ड केलेलं आहे. मुख्यमंत्र्याकडे जाऊन प्रशासकीय मान्यता कशी त्या माध्यमातून येईल त्यासाठी प्रयत्न होईल आणि हा प्रकल्प जिथपर्यंत वरणगाव शहरात पूर्ण चालू होत नाही तिथपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. शेवटी आमचं एकच वाक्य आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय. या वरणगावकरांना विविध प्रकारच्या सुविधा आपण त्या माध्यमातून दिल्या पाहिजेत आणि एक चांगल्या प्रकारचं काम हे आम्ही आमच्या सहकारी जे निष्ठावान सहकारी, या निष्ठावान सहकाऱ्यांच्या भरोश्यावर ही जी गाडी चालते आहे या हिच्यावर हा विकासाचा रथ आखून राहिले आहे. त्या हिच्यात रथामध्ये जे कार्यकर्ते बसले आहेत त्या चालवत आहे. त्यानंतर वरणगावकरांचं मनापासून धन्यवाद देतो, त्यांना मोठ्या शुभेच्छा या ब्याऐंशी कोटीच्या त्या माध्यमातून हिच्यामध्ये देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.